बघा, आता मी 5:30 वाजले आहेत, जात आहो योगा करण्याकरता. आरूष पण येत आहे माझ्यासोबत. आरुष दे. आरुष सकाळीच उठतो 5 वाजता. त्याला घरची सवय आहे, त्यांच्या घरी सगळेच लवकर उठतात. हा पण 5 वाजताच उठतो. हा उठलेला आहे 5 वाजतापासूनच आणि माझ्यासोबत येत आहे आता. बघा, चला बघा, आता कालू आलेला आहे. सगळे येतात जवळ आल्याबरोबर. जा मजा जा, आम्हाला योगा करू दे आता. चला, आता पूजा चालू आहे माझी, पूजा करत आहो. 7 वाजलेले आहे. आंघोळ झाली आहे माझी. योगामधून आली आणि आंघोळ केली आणि पूजेला बसली. सकाळी जर पूजा वगैरे केली तर घरचं वातावरण खूप छान वाटते. आम्हाला आधीपासूनच सवय आहे की सकाळीच पूजा वगैरे होते आमच्या घरची. मी सकाळीच पूर्ण झाडू पोछा वगैरे करून जाते. बघा, बिस्किटसाठी कसे करत आहे दोघं पण. अरे, भांडणं करत आहे ना. हा, हा बघा, गॅस ओट्यावर चढलेला आहे. आता वाजलेले आहे 5:15. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आता वाजले आहेत 5:30. झाडू वगैरे झालेला आहे दुपारचा माझा. कपडे वगैरे घड्या वगैरे करून ठेवलेले आहेत. आज थोडा चहा लेट झालेला आहे, कारण स्वप्नीलची कंटिन्यू 1 तासापासून मीटिंग चालू होती, त्यामुळं मी चहा लेट मांडलेला आहे. काय केले बंद? ते बंद कर दिया इसने. चहा ठेवलेला आहे आज. आता याला घाई झाली आहे आरुषला चहा प्यायची. त्यांनी गॅस बंद करून दिला होता, चहाला उकडू पण नाही दिलं. बघा, खूप मस्त्या करतो हा लहान. ए, गॅस मत बंद कर, चाय बनने दे. पापा कसे मस्त्या करत आहे बघा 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 बघा. चला, आता स्वप्नीलची मीटिंग संपलेली आहे. चला, आता सर्वांना चहा देते. आम्ही ब्लॅकच चाय घेतो, कारण दुधाची चाय घेत नाही आहे स्वप्नील आणि आम्ही पण नाही घेत. आम्ही काळीच चाय घेतो आम्ही. आरुष श्रेयस दुधाची चाय घेते, पण त्यांना पण आता ब्लॅकच चाय प्यावं लागत आहे. आहे ना रू? आरू?
छान मस्त खिचडी बनवली आहे. खिचडीमध्ये वरून तेल, जिरं, लसूण वगैरेचा फोडणी घातलेली आहे. पोरांना पण खूप आवडली, त्या स्वप्नीलला पण असं आवडते. आणि आता कांद्याची थोडी भाजी बनवली आहे, कारण कांदे आमच्याकडचं एक 40 किलो कांदे खराब झालेले आहेत, फेकून दिले. काही थोडेफार 3-4 किलो वाचले होते, त्याच्यामधून पण कांदे खराब होऊन राहिले. पुन्हा अजून एक बोरी एक आणलेली आहे 40 किलो कांदे, ते थोडे महाग झालेले आहेत, 1400च्या भावाने आणले आहेत. हे आम्ही आधी 500च्या भावाने आणले होते, पण सगळे फेकण्यात गेले, 3-4 किलोच राहिले आहेत फक्त. यावेळेस समजलंच नाही कांदे का बरं फेकण्यात आले, एवढे मोठे का बरं खराब झाले तर.